गावठी बनावटीची पिस्टल बाळगणाऱ्या एकाला स्थानिक गुन्हे शाखा पथकाने जेरबंद केले. तसेच त्याच्याकडून दोन मोबाईल जप्त करून या प्रकरणाशी संबंधित असलेल्या दोघांना ताब्यात घेण्यात आले. गुन्हेगारी घटनेला मूर्तरूप देण्याच्या बेतात असलेल्या तीन गुन्हेगारांना देशी कट्ट्यासह बेड्या ठोकण्यात आल्या. तसेच त्यांच्याकडून दोन मोबाईलही जप्त करण्यात आले. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने एकवीस जुलैच्या रात्री पुसद येथील विठाळा वार्ड आणि वडगाव परिसरात केली. गौरव विनोद चव्हाण, शैलेश प्रल्हाद चव्हाण आणि आतिश उर्फ कावा विनोद राठोड तिघेही राहणार वडगाव असे देशी कट्ट्यासह बेड्या ठोकण्यात आलेल्या गुन्हेगारांची नावे आहेत. आरोपी गौरव याच्याकडे गावठी बनावटीचा देशी कट्टा असून तो पुसद येथील विठाळा वार्डात असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखा पथकाला एकवीस जुलैच्या सायंकाळी मिळाली होती. त्यावरून पथकाने तात्काळ विठाळा वार्ड गाठून गौरवला ताब्यात घेतले. तसेच त्याची कसून चौकशी केली तेव्हा त्याने तो देशी कट्टा मित्र शैलेश याच्याकडे दिल्याचे सांगितले. त्यानंतर पथकाने पुसद तालुक्यातील वडगाव गाठून शैलेशला ताब्यात घेतले. तेव्हा त्याने देशी कट्टा राहत्या घरी ठेवून असल्याची कबुली पोलिसांपुढे दिली. शिवाय राहत्या घरून देशी कट्टा काढून देत तो आतिश उर्फ कावा याचा असल्याचेही स्पष्ट केले. त्यावरून पोलिसांनी वडगाव परिसरातून कावा यालाही बेड्या ठोकल्या. तसेच त्या तिघांकडून दोन मोबाईल आणि देशी कट्टा असा एकूण साठ हजार रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आला. मुद्देमालासह तीनही गुन्हेगारांना पुसद ग्रामीण पोलिसांच्या स्वाधीन केले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे यांनी या प्रकरणी तेथे रीतसर तक्रार दिली. त्यावरून संबंधित तीनही आरोपींविरुद्ध भारतीय शस्त्र प्रतिबंधक कायद्याच्या तीन कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच त्यांना अटकही करण्यात आली. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते यांच्या मार्गदर्शनात एपीआय गजानन गजभारे, फौजदार रेवण जागृत, जमादार तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, शिपाई मोहम्मद ताज आदींनी केली.